नमस्कार. फायनली आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, परदेशातून म्हणजेच फॉरेनवरून सुधाकरची मैत्रीण ही आता सुधाकरच्या घरी म्हणजे गायकवाडांच्या घरी आलेली असते. तिचं नाव असतं परी. आता ही परी नावाची जी सुधाकरची मैत्रीण आहे ती अलिशान श्रीमंत असल्यामुळे पंकज आणि देविका स्वतःशी ठरवतात, काहीही झालं तरी या आलेल्या सुधाकरच्या मैत्रीणकडून आपल्याला योग्य तो मोबदला काढून घ्यायचाच आहे. आता या बेसवर तिच्याशी इंग्लिश बोलण्यासाठी पंकज देविकाला थोडीफार हेल्प करत असतो आणि अशातच आता थेट सुधाकरला इम्प्रेस करण्यासाठी पंकज काही ना काही डोकं लढवत असतो, जेणेकरून सुधाकर त्या परीला सांगेल की माझा पंकज खरंच खूप टॅलेंटेड आहे आणि त्याला एखादा बिझनेस करायचा आहे आणि त्याच्या या बिझनेस रिलेटेड त्याला काहीतरी मदत व्हावी. अशातच आता निरूपाला सुद्धा कळालेलं असतं की फायनली ही जी फॉरेनवरून येणारी सुधाकरची मैत्रीण आहे ती खूपच श्रीमंत आहे. आता आपणही तिच्यासमोर आपण श्रीमंत असल्यासारखं फील झालं पाहिजे, म्हणून निरूपाही छान छान साडी, स्लीवलेस ब्लाऊज हे सगळं घालून थेट आता त्या परीसमोर उभी राहणार असते. आणि अशातच आपण पाहतोय पंकजच्या डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू असतं. पंकजने देविकाला म्हटलेलं असतं, बेबी मी काय म्हणतो, ती जी पप्पांची मैत्रीण येणार आहे ना, तिला आपण जर वेगळ्या पद्धतीने कन्व्हिन्स केलं तर निश्चितच आपल्याला ती एखाद करोड रुपये बिझनेससाठी सहज देईल. त्यावर देविका म्हणत असते, इतकं सोपं वाटतं का तुला? त्यावर पंकज म्हणत असतो, त्यात कठीण काय आहे, बघ विचार कर, मी माझ्या बिझनेसचा प्लॅन जर तिच्यासमोर ठेवला आणि तो जर तिला आवडला तर निश्चितच ती करोड रुपये सहज देईल. त्यावर देविका म्हणत असते, आवडला तर ना, आणि समजा आवडलाच नाही तर मग? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी तू माझा कॉन्फिडन्स हाय लेवलला आहे, तो लो लेवलला आणू नको हा, आधीच सांगतो तुला. त्यावर देविका म्हणत असते, नाही पंकज नाही, मी तुझा कॉन्फिडन्स लो लेवलला आणत नाही आहे, तर मी तुला पूर्णपणे तयार करत आहे. माझा सांगण्याचा हा उद्देश आहे की पूर्ण तयारीनिशी आपण तिच्यासमोर उभं ठाकलं पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सुधाकरची मैत्रीण आज दुपारीच गायकवाडांच्या घरी येणार असते, कारण फायनली तिचं विमान आता त्या एअरपोर्टवर लँड झालेलं असतं. त्याला आणण्यासाठी पंकजच्या बरोबर आता सुधाकरही थेट एअरपोर्टवर जायला निघतात. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, अहो पप्पा असं काय करताय, आपण त्या तुमच्या मैत्रिणीला आणायसाठी चाललोय ना, मग तिला काय आपण असं रिक्षातनं आणणार का? त्यावर सुधाकर म्हणत असतात, अगदी बरोबर बोलतोयस तू, आपण तिच्यासाठी एक गाडीच नेली पाहिजे, चार चाकी. त्यावर पंकज म्हणत असतो, पप्पा मी काय म्हणतो, चार चाकी गाडी आपल्या घरात असताना आपण इतर ठिकाणाहून गाडी का न्यायची? त्यावर सुधाकर म्हणत असतात, तुला काय म्हणायचं आहे, सत्यजितची गाडी न्यायची का? त्यावर पंकज म्हणत असतो, पप्पा अहो सत्यजितची गाडी का म्हणताय, एकतर ती आपल्या घरातील गाडी आहे, म्हणजे आपलीच गाडी ना, म्हणजे आपण कसं तिच्यावर एक चांगलं इम्प्रेशन पाडू शकतो. त्यावर सुधाकर म्हणत असतात, कोणावर? त्यावर पंकज म्हणत असतो, पप्पा असं काय करताय, तुमच्या येणाऱ्या मैत्रिणीवर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सुधाकर म्हणत असतात, अगदी बरोबर बोललायस तू, ठीक आहे ठीक आहे, मी एक काम करतो, सत्यजितला फोन करतो आणि त्याला सांगतो की आत्ताच्या आत्ता आपल्याला एअरपोर्टवर जायचं आहे. त्यावर लगेचच आता सत्यजितला सुधाकरांनी फोन लावलेला असतो. सत्यजित अमुक ठिकाणीवर असतो. तो म्हणत असतो, काय झालंय बाप, अचानकपणे कॉल का केलास तू? त्यावर सुधाकरांनी जे काही सांगितलेलं असतं ते ऐकून सत्यजित म्हणत असतो, ठीक आहे, तू म्हणतोयस म्हणून मी आत्ताच्या आत्ता घरी पोहोचतो. आणि अशातच आता सत्यजित घरी जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता निरूपाला जेव्हा कळतं सत्यजित घरी आला आहे आणि इथून आता एअरपोर्टला जायचं आहे त्या परीला आणण्यासाठी, फॉरेनची पाटलीन, लगेचच आता निरूपा छान स्लीवलेस ब्लाऊज घालून नेटची साडी घालून तयार झालेली असते. ती लगेचच आता सत्यजितच्या पुढच्या सीटवर येऊन बसते. सत्यजित म्हणत असतो, काय गं निरूपा, कुठे कुठे आहे तुझा दौरा आज? त्यावर निरूपा म्हणत असते, अरे सत्या असं काय करतोस, अरे तुला माहिती आहे ना आज यांची ती मैत्रीण दोस्त दोस्त येणार आहे, तिला आणायलाच चाललोय ना आपण. त्यावर सत्या म्हणत असतो, हो हो, पण तू कशाला येतेस, ती तर आपल्या डायरेक्ट घरी येणार आहे ना. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तुला काय प्रॉब्लेम आहे का रे? आपल्या या गाडीमध्ये 8 माणसं बसतील एवढी जागा असताना तुला माझी अडचण होते का? त्यावर सत्यजित म्हणत असतो, निरूपा अगं तुझी कसली अडचण होईल मला? फक्त मला एवढंच म्हणायचं होतं, जर मी त्या फॉरेनच्या पाटलींला घरीच आणणार आहे तर तुझी कशाला दगदग? त्यावर निरूपा म्हणत असते, मला काय दगदग बिगदग होत नाही, चल चल. आणि लगेचच आता सत्यजित ती गाडी घेऊन त्या चौकात पोहोचलेला असतो जिथे आधीपासूनच सुधाकर आणि पंकज उभे असतात. पंकजने लांबूनच सत्यजितची गाडी येताना पाहिलेली असते आणि पंकज म्हणत असतो, पप्पा पप्पा बघा आली आपली गाडी. आणि लगेचच आता गाडी जवळ आल्यावर सुधाकर आणि पंकज त्या गाडीमध्ये मागे बसतात. लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, काय गं निरूपा, तू पण येतेस आमच्याबरोबर? त्यावर निरूपा म्हणत असते, वय वय मी पण येते. कसं आहे ना, तुमच्या त्या फॉरेनच्या मैत्रिणीला असं वाटलं पाहिजे गायकवाडांची सगळी फॅमिलीच तिला एअरपोर्टवर पिकअप करायला आली आहे. कसं आपलं तिच्यावर वेगळ्या पद्धतीचं इम्प्रेशन पडेल. त्यावर लगेचच आता सुधाकर काही बोलणार तेवढ्यात पंकज म्हणत असतो, मम्मा अगदी बरोबर केलंस तू, हे तुझं मला आवडलं हा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, बघा माझ्या इमोशनची कद्र फक्त आणि फक्त माझ्या बबड्याला आहे, बाकी तुम्हा दोघांना माझे इमोशन्स काय कळणार? त्यावर सुधाकर म्हणत असतात, निरूपा एक सांगू का तुला, माझी ती मैत्रीण आली ना काय तिच्यासमोर जरा जास्त ओव्हर करू नकोस, नाहीतर तिला संशय यायचा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमच्या त्या मैत्रिणीसमोर मी काय ॲक्टिंग करायला आले की काय? त्यावर सुधाकर म्हणत असतात, चुकलं बाबा, काय नाही काय नाही, चल चल. असं बोलून आता सुधाकरांनी तिथल्या तिथे ते शब्द थांबवत प्रवासाला सुरुवात केलेली असते. इकडे आपण पाहतोय आधीपासूनच निरूपाच्या सुनेने म्हणजेच मीराने दारात छान रांगोळी काढलेली असते, घरात छान सजावट करून ठेवलेली असते, कारण कोणतरी आपल्याकडे येणार आहे म्हटल्यावर समोरच्यालाही एकदम फ्रेश आणि मस्त वाटलं पाहिजे. आता मीरा हे सगळं काही करते, मग आलेल्या त्या पाहुणीने जर मीरालाच सगळ्याचं क्रेडिट दिलं तर माझं काय, असा विचार आता देविकाने केलेला असतो. आणि लगेचच आता देविका मीराला म्हणत असते, अगं ए मीरा, सगळं काय एकटीनेच करणार आहेस का? आणि इकडे मीही तुला मदत करते. त्यावर देविकाला मीरा म्हणत असते, अगं सकाळपासून जे काही करायचं होतं ते समद झालंय. आता काय, शेवटची 4 कामं उरली आहेत, ती तुला दिली तर उगाचच तुला त्रास व्हायचा. त्यावर देविका म्हणत असते, कसला त्रास, तू नको काळजी करू, ती 4 कामं मलाच करू दे. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, ठीक आहे बघ, तू स्वतःहून बोलतेस म्हणून ती कामं तुझ्या हातात देते, नाहीतर मी केली असती हा. त्यावर देविका म्हणत असते, अगं मीरा असं काय करतेस, दे दे मी करते. असं म्हणत मीराच्या हातातून ती 4 कामं देविकाने स्वतःकडे घेतलेली असतात. आता देविकाला माहीतच नसतं ती 4 कामं म्हणजे काय आहेत. तर पहिलं काम सगळ्याच घरातील व्यक्तींचे कपडे धुणं, आणि तेही वॉशिंग मशीन बिघडलेली असताना. हे जेव्हा देविकाला कळतं त्यावेळेला देविकाच्या पायाखालची जमीन सरकते. अशातच आपण पाहतोय आता एअरपोर्टवरना थेट सुधाकरच्या मैत्रिणीला घेऊन ही गायकवाड फॅमिली आता थेट घरी आलेली असते. परी जी सुधाकरची लहानपणापासूनची मैत्रीण आज पहिल्यांदाच सुधाकरच्या घरात आल्यावर मीराने तिचं जे काही स्वागत केलेलं असतं त्यानंतर परी खूपच मीरावर खुश झालेली असते. त्यावर लगेचच आता मागून पंकज देविकाला बडबडत असतो. पंकज म्हणत असतो, बावट आहेस का तू, तुला कळत नाहीये जे काही मीराने केलंय ते तुला करायला हवं होतं. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोस तू पंकज, पण काय ना हे सगळं माझ्या डोक्यातच आलं नाही. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, ठीक आहे, पण यापुढे तरी या फॉरेनच्या पाटलिनीची मर्जी राख, तिच्यासमोर हे ना ते आणत जा खायला, नाश्ता वगैरे सगळं. त्यावर देविका आता त्या फॉरेनच्या पाटलिनीसमोर स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या टाईपची फळं जी जास्त करून भारतात नाही तर परदेशात मिळतात अशी तिने आणलेली असतात आणि ती मस्त कटिंग करून त्या परीसमोर ठेवते आणि म्हणत असते, मॅम घ्या, तुमच्यासाठी मस्त अशी मी फ्रूट प्लेट तयार केली आहे. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, देविका हे जे काही तू केलंयस ना ते खरंच एकदम वाखणण्याजोगं आहे. त्यावर मात्र देविका म्हणत असते, बाबा वाखणण्याजोगं म्हणजे? त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, अगं बबडे हे शब्द तुला नाही कळणार. त्यावर परी म्हणत असते, कळायलाच हवेत, मराठमोळी आहे ना ती. आणि अशातच आता देविकाला तो शब्द कळत नाहीये याचं मात्र पंकजला खूपच चीड आलेली असते. आणि अशातच आता देविका स्वतःच्या तोंडाकडे पाहून लाजत असते.
त्याच वेळेला परी म्हणत असते, बरं मीरा, तू सांग वाखणण्याजोगं म्हणजे काय? त्यावर लगेचच आता मीराने जे काही त्याचं उत्तर दिलेलं असतं त्यानंतर परी म्हणत असते, वाह सुधाकर, खरंच मानलं तुझ्या या सुनेला, खरंच अगदी परिपूर्ण मनमिळाऊ आणि काय स्वागत केलंय तिनं माझं. हे वाक्य ऐकल्यावर आता सुधाकर म्हणत असतात, वय वय, सत्यजितची बायको मीरा अगदीच खरं घर जोडणारी आणि सगळ्यांना एकवटून ठेवणारी आहे. माझ्या घरातली ती माझी आवडती सून आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका मान खाली घालून उभी राहते. लगेचच आता निरूपा पुढे पुढे येते आणि त्या परीसमोर आपलं जे काही आहे ते एकदम खूप भरपूर आहे असं चित्र निर्माण करत असते. निरूपा म्हणत असते, तुम्ही परदेशात कोणता व्यवसाय करता? त्यावर परी म्हणत असते, आमचे परदेशात वेगवेगळे व्यवसाय आहेत. असे पटकन मी तुम्हाला नाही सांगू शकत किती प्रकारचे व्यवसाय आम्ही तिथे करतो आणि आमचे व्यवसाय नुसते परदेशात नाही तर अनेक देशांमध्ये पसरलेले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज देविकाला म्हणत असतो, बेबी येतंय का तुझ्या लक्षात? म्हणजे यांचा व्यवसाय कॅनडामध्ये सुद्धा पसरलेला असेल आणि जर हे खरं असेल ना तर आपलं भवितव्य उज्ज्वल आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, खरं तर आमचा पण खूप मोठा बिझनेस आहे. त्यावर मात्र परी म्हणत असते, वाव, तुमचा पण खूप मोठा बिझनेस आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, वय वय, ही माझी सून मीरा, हिचं लय मोठं दुकान आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, सासूबाई अहो जे खरं आहे ते सांगूया ना, उगाचच छोट्याचं मोठं करून सांगण्यात काय अर्थ आहे? त्यावर लगेचच आता निरूपा मीराकडे चिडून पाहत असते. त्यावर मीरा म्हणत असते, खरं तर माझं छोटंसंच फुलांचं दुकान आहे. त्यावर मात्र परी म्हणत असते, काय फुलांचं दुकान? ओ मला तर फुलं खूप आवडतात. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, वय वय, आमच्या त्या दुकानामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात, अगदी परदेशातील फुलंसुद्धा. हे वाक्य ऐकल्यावर आता परी म्हणत असते, असं असेल ना तर त्या दुकानाला मला भेट द्यायलाच हवी. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता पंकज पुढे येतो आणि म्हणत असतो, हो मॅडम, मी तुम्हाला त्या फुलाच्या दुकानात नेतो, आपण जाऊया, मस्त तुमच्या आवडीची फुलं निवडूया. त्यावर सत्यजित म्हणत असतो, अरे फुसक्या थांब ना, आधी त्यांना आल्या आल्या चहा पाणी घेऊ दे, लगेचच चालला त्यांना फुलाच्या दुकानात घेऊ, जे दुकान तुझं पण नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, अरे सत्या असं काय करतोस, आपण सगळे एकच फॅमिली आहोत ना.
जे तुमचं आहे ते माझं आहे, जे माझं आहे ते. त्यावर पंकजला सत्या म्हणत असतो, बोल बोल आता बोल. त्यावर लगेचच आता पंकज औंढा गिळतो आणि म्हणत असतो, खरं तर मला हेच म्हणायचं आहे, आपण सगळे एकत्र आहोत हीच आपली शक्ती आहे. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, माझा बबड्या खरंच खूप हुशार आहे, त्याला जर योग्य दिशा मिळाली ना तर मी सांगते तुमचा जो बिझनेस आहे ना तो एकदम छान प्रकारे सांभाळेल तो. हे वाक्य ऐकल्यावर सुधाकर म्हणत असतात, ए निरूपा काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? त्यांचा बिझनेस सांभाळण्यासाठी पंकजची काय गरज आहे? आणि अशातच आता थेट निरूपाला देविकाही म्हणत असते, आई खरं तर त्यांचा बिझनेस सांभाळायची गरज नाही आहे, त्यांनी काही पैसे दिले ना तरी आपण इथे आपल्या पद्धतीने चांगला बिझनेस उभा करू शकतो. त्यावर निरूपा म्हणत असतो, अगं देतील की, त्यांच्याकडे बक्कळ पैसा असताना ते पैसा देतीलच. काय हो परी मॅडम, द्याल ना पैसा माझ्या पंकजला? त्यावर परी म्हणत असते, पैसे? तुम्हाला पैसे हवेत बिझनेस करण्यासाठी? मी तर माझ्या हजबंडला सांगून एखादा अख्खा बिझनेस तुमच्या नावावर करून टाकेन. काय ना आमची इंडियातली ब्रँच तुम्ही सांभाळा. हे वाक्य ऐकला निरूपा म्हणत असते, अगदी बरोबर, मी तर तयारच आहे एका पायावर. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा अगं तुला कुठे जमणार आहे या वयामध्ये बिझनेस करायला? त्यावर निरूपा पंकजच्या सटासट कानाखाली देत म्हणते, काय म्हणालास, काय म्हणालास तू मला? या वयामध्ये म्हणजे माझं वय तू एकदम जास्त समजतोस काय? मी आत्ता कुठे 50ची झाली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता परी म्हणत असते, काय 50? माझं 60 आहे आणि तुझं 50? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ते थोडं जास्त असेल काय ना, कधी कधी आपण खरंच सांगायचं नसतं. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता देविकाच्या समोर मीराने परीसमोर बाजी मारलेली आहे आणि हे मात्र देविकाला अजिबातच पटलेलं नाहीये. बाकी आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.